Welcome to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि वाजलेत आत्ता बारा वाजलेत. गणेश गेलेले आहेत जॉबला डब्बा वगैरे घेऊन. क्रियांश झोपला. सकाळपासून मला स्टार्ट शूट करायला जमलंच नाही, कारण काय झालं, क्रियांशला गोवर आलं, त्यामुळं त्याला मम्मीला पहिलं मला पण ते कळालं नाही. मग मम्मीला आणि आमच्या सासूबाईंना दोघींना पण सांगितलं. मग त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं, तर तेव्हा त्यांनी सांगितलं मला की हे असंच आहे म्हणून. तर ते सांगत होते काय काय करायचं, त्याप्रमाणे त्याला झोपवलं आता मी. आता उठल्यावर मग त्याला खाऊ घालता येईल. त्यामध्येच सगळा वेळ गेला, त्यामुळं घरातलं पण अजून बरंच काही आवरायचं राहिलं. जसं खाल झालं होतं सगळं वेळेत आवरून. आज पण लवकर उठले होते, पण क्रियांश झोपत नव्हता, सारखं उठत होता झोपत होता, शांत झोपला नाही तो आज. आत्ता पण झोपतोय, थोडं उठतोय, असं शांत नाही झोपत आहे. त्यामुळं तसंच मला बाकीची सगळी कामं आता करावी लागतील. पूर्ण सगळे असंच पडलेले आहेत, कपडे घडी करायचे राहिलेले आहेत, किचन कट्टा आवरायचा आहे मला. तर क्रियांशनी काय खेळणी वगैरे त्याचे टाकले, टॉईज टाकलेत, बाहेर गॅलरीमध्ये राडा केला आहे. तर आता झोपला आहे तो, तर मी आवरून घेते आता. बघू कितीपर्यंत होतं माझा दिवस आज यातच जाईल असं वाटतं आहे मला. तर बघूया कसं होतं आहे. तर आम्ही बसलो जेवायला. तुम्ही म्हणत असाल हे कसे काय आले, तर मलाही माहीत नाही. मे बी सरांना त्यांच्या काही काम नसेल, त्यामुळे त्यांनी घरी जायला सांगितलं असेल. तर मग आले तर डब्बा पण तसाच घेऊन आले, जेवण पण नाहीत केलं. ठीक आहे, मग आपण सगळेच बसूया म्हटलं. मग आम्ही सगळे बसलो. मग आम्ही क्रिया दिसणार नाही, पण त्याला जरा इथे मगाशी सांगितल्यासारखं थोडंसं झालंय रेड कलरचं पूर्ण चेहऱ्यावर, नाही दिसणार.
त्या ते ज्याला जो कोणी माहीत असलेलं तुम्ही बघत असाल, काय गोवर गोवर त्याला म्हणतात, घरून तर असं आलेलं आहे.
गोवर गोवर म्हणतो, गोवर.
तर तुम्हाला काय ट्रीटमेंट असेल ते तुम्ही सांगू शकता कमेंट करून क्रियांसाठी.
हम्म तेल लावून आंघोळ तर आपण आम्ही घालतोय त्याला.
या आधी जेवायला या, मी खाल्ल्यावर बोलतोय.
हां हो, चला क्रियांशला पण खाऊ घालते, त्याने पण उठला, आम्ही पण जेवून घेतो. आणि बघू आता वेळ भेटला तर यामध्ये काही करता आलं तर करूयाच.
बघू, आमची मम्मी पण येणार आहे, चाललाय मम्मीला बोलून घ्यायचं, तर काय होतं बघू.
हां बघू काय होतं.
हो ना गं? हो ग मा, आजीला बोलवायची? कुठल्या आजीला बोलवायचं?
कोण टंगी आजीला?
चला जिरा बटर.
बरोबर आणा जावा. या दोघं चालल्यात आता जिरा बटर आणायला. क्रियांशनं खूप खूप म्हणजे खूपच हट्टी करू लागलाय तो आणि त्याला बोर पण होऊ लागलाय ना, आणि त्याला कुठं जाऊ पण शकत नाही आहे, त्यामुळं ना तो त्याला घेऊन चालली आता थोडंसं.
नाही, त्याला बोर होत्या ना, त्याला बाहेर पण घेऊन जाऊ शकत नाही आपण.
एक लहानपणी आपण खात होतो, तुम्हाला माहीत आहे की नाही माहिती नाही, पण ते जे बटरसोबत जिरा बटर एक येत होतं. तर आता चहाचा टाईम झाला आहे, तर त्याचं चहा आणि जिरा बटर आज खाऊ वाटालतं आणि ते पण फ्रेश जिरा बटर आलेलं, त्यासाठी ते चालले आणायला. तर मी माझं एडिटिंगचं काम चालू आहे, तर मी ते एडिटिंग काम करत तर ते आणते, मग थोडंसं चहा वगैरे घेऊन परत आपलं जे काय ते शूट वगैरे एडिटिंग वगैरे करायला बसणार आहे मी. तर आता उद्या दोन दिवसात एक दोन शॉर्ट्स येणार आहेत आमचे, एक थोडीशी कॉमेडी आणि एक थोडंसं दोन्ही कॉमेडी असल्यासारखेच आहे ते. ते तुम्हाला कसं वाटणार तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता आणि ते नक्की ते शॉर्ट्स बघा आमच्या दोघांचे, ठीक आहे. खूप उशीर झाला आता, सगळं तर व्हिडिओ वगैरे संपला, चहा वगैरे पिऊन पण संपला. तर चहा पिताना व्हिडिओ नाही काढू शकलो तो, कारण क्रियांश खूप किरकिर करू लागलाय, त्याला सध्या अजून त्रास होऊ लागलाय, त्यामुळे त्याचं अजून चालूच आहे, तुम्ही बघू शकता. काय झालं सोनू? तो खाली जायचो, कुठं जायचं आता?
हा चल
चला आता खेळायला जायचं आहे, तो खाली जाऊन खेळायचं म्हणतोय. बाहेर पोरं खेळू लागलेत ना दोघा तिकडे, सगळं बाहेर पोरं खेळू लागलेत, तर त्यांचं सगळं बघून ना त्यालाही आता खाली जाऊन खेळायचं आहे, तर त्यामुळे तो रडतोय, हट्ट करतोय. पण त्याचं कसं त्याला बरं नाही म्हणून ने ना, पण आता उगी आता दीपू दीपू म्हणले आता जाऊन घेऊन येतो थोडा दिवस, थोडा वेळ त्याला, मग तो नाहीतर अजून खूप किरकिर करतो, त्यामुळे त्याचं चालू आहे. जाऊन येतो आता दीपू त्याला घेऊन. आणि त्याला भूक पण लागली, त्याला भूक लागलेलं पण कळत नाही आणि तो चिडचिड चिडचिड वगैरे करतच असतो. हा मग जा ना, मम्मा घेऊन चालली ना तुला खाली.
नाही रडू नाही रडायचं.
रडायचो नाही का मग? नाही नाही, मम्मा घेऊन चालली ना तुला खाली. हा जावा जावा, छान आहे माझं बाळ, रडत नाही.
शांत गुड नाही रडायचं.
हो जावा. हम्म हो मम्मा घेऊन जातो तुला खाली जाऊन खेळायचं.
हा
तेव्हा सगळे दादा कसं खेळू लागलेत. हा
बाळ चल चल
आपल्या गाडीवर जायचं जायचं, चला एक राऊंड मारून यायचं.
एक राऊंड मारून.
तर आम्ही डिसिजन घेतलं की असं गेलं की कारण असं ह्याच्यामुळं दुसऱ्या लेकराला काही होऊ नये म्हणून आम्ही त्याला तिकडं सोडत नाही खेळायला. तर आपलं माझ्या बाईकवरती आम्ही दोघे चाललो आहे, तर त्याला पण घेऊन एक चक्कर मारून घेतो, कारण मी पण लवकर आलो आहे, तर परत यांना कुठं बाहेर घेऊन जाणं होत नाही. दोघे असंच एक चक्कर मारू आणि तोवर क्रियांश पण शांत होतो. हा ना ग?
हा
तू आवरून घे लवकर, तू तासभर लावू नको आवरायला, तो परत रडेल ग.
झालं माझं, चल आज बर काय झालं.
चिडचिड त्रास नाही म्हणजे कसं माहिती का, खेळणं नाही, खेळायचं नाही, आज बाहेर नाही जायचं, त्यामुळं
त्याला अजून त्याला ना हम्म खेळायचं नाही आणि काय होतं माहिती का त्याला चिडचिड काय व्हायला लागलं माहिती आहे का बाहेर
जस्ट राईड मारायला चाललोय अजून आम्ही. मा राईड म्हणता म्हणता जरा जास्तच मोठी राईड झाली आहे. बाहेरपर्यंत चाललोय पूर्ण बाहेर. काय
आम्ही ना मागच्या क्रियांश मी ना इथं संप पावभाजी.
इथंच खाल्ली होती का
हा हे नवीन झालेले आहे.
इथं?
हा पण लय महाग देतोय तो.
आता एनी टाइम तेच भेटते काय? क्रियांश आता थांबलाय इथे, गाडीवर बसलाय, वडापाव खाण्यासाठी थांबलोय. त्याला वडापाव खायचाय, खाणार तर नाही तो, पण घरी जायला नको म्हणतोय तो. त्यामुळे आता गणेश गेलेत त्याच्यासाठीच घेणार, तर काही खाणार नाही वाटते. पण आता थांबायला लावलाय, गणेश गेलेत वडापाव घेतात ते. लवकर करा म्हणलं, कारण परत पाणी येईल, घरी गेल्यावर याला खाऊ घालायचं आहे, मग परत तेल लावून आंघोळ घालून मग झोपवायचंय, तर वेळ तर लागणारच आहे. काय खायचं? वडापाव. आता आत्ता बोलायला लागला तो, एवढा वेळ बोलत नव्हता. हा हा हम्म वडापाव मध्ये सॉस टाकायचा आहे. एवढे नखरे आहेत की नाही याचे, खूप नखरे, खूप. ठीक आहे ठीक आहे, खाऊया, बघूया आता किती वेळ लागते. जाताना बघू. आम्हाला थोडं कांदे पण घ्यायचे, कांदे पण घेऊन जाऊ.
काय पिलू ये <laughs> माझं, चला लवकर,
ये पटकन. आपण कुठे कुठे लावतो? इथं चेस्टला, इथं फेसला, इथं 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 बाबली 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 बाबली.
चल लवकर ये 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 ये.
आणि मग कुठे लावतो?
आलास का क्रियांश?
आला काय क्रियांश आमचा रात्री सांगत होता तू माझ्या
येतो मा येतो. कसं लावतोय लावतोय का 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 नको का नको का नको का बर? इथं थांबायचं मम्मापाशी. मम्मापाशी थांबत नाही का? हो वापरला ना तो तो वाट ना ते लावून घ्यायला नको म्हणतोय आज.
मम्मा जात मम्मा जाती बोल.
बघ बघ कसं कसं काय म्हणतो?
काय नाही म्हणत.
का काहीतरी म्हण.
काय म्हणत कशाला. हे ये रे बाळा, पाणी काढले, चल परत उद्या उठायचंय, उद्याच तयारी, चला पटकन या. आत्ता क्रियांशला झोपवलंय, जास्त मोठ्या आवाजात नाही बोलता येणार कारण आत्ताच झोपलाय तो. खूप किरकिर करतो, खूप किरकिर तो सकाळपासूनच करतो. त्याला ते तेल लावून आंघोळ घालून झोपवलंय.
तर त्याला त्यात चिडचिड चिडचिड खूप चिडचिड होऊ लागलं त्याला. आणि माझं डोळं बघतोय, मला पण खूप झोप येऊ लागली, खरंच झोप यायला लागली मला पण. तसं बाहेर जावं म्हणलं होतं पण दीपू म्हणले नको, आणि तो पण सोडीना नव्हता क्रियांश, तर जाऊ दे म्हणलं, मग कॅन्सल केलं मी पण बाहेर जायचं.
आता तो रडत होता.
आणि घरी पण विचारलं होतं त्याला असं का होतं म्हणलं, ते काय झालं ते त्याला गोवर गोवर म्हणतात ना त्याला, तर ते तर झाल्यामुळं ना त्याला असं अंग चिडचिड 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 व्हायचं असं काहीतरी होतं, तर त्यामुळं त्याला समाधान नाही आहे.
होत असतं गोवर होतं ते ना, बॉडीमध्ये थोडंसं होत असतं.
त्यामुळं ना तो खूप दुपारपासून इतकं बस बस केला ना तो बाहेर म्हणून घेऊन गेलो तरीसुद्धा पण तो घरी आलाच नको म्हणत होता, नको जायचं घरी म्हणत होता.
म्हणून तर त्याला बाहेर घेऊन गेलो तो.
आता झोपलाय, बघू शकतो का झोपलाय सांचो. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतोय. काय केलं बघतो जेवणाला, अजून तिला गरम करायचं आहे स्वयंपाक, सगळं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर ते अजून गरम करायला वेळ लागेल. तर आता आज इथेच इथेच व्लॉग एंड करू.
इथे
लवकर जेवण घेतो आम्ही आणि झोपणार आहे.
उशीर झालाय, अकरा वाजले
उशीर झाले आज अकरा वाजले तरीसुद्धा, कारण मी का जॉबवरून आलोसुद्धा एवढं उशीर होत नाही जेवायला, तर आज लवकर येऊन सुद्धा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बनवत बसलो आहे, ते तर बनतच राहणार, एडिटिंग करतच राहणार.
जेवायला. आणि शॉर्ट व्हिडिओ बनवत बसलो आम्ही,
आज मी असल्यामुळं तर मग सगळं एडिटिंग मला चाललं, कालचं व्लॉगचं पण एडिटिंग हे सगळं आता मला चाललं. आज मी घरी आलो म्हणून दीपू मोकळे झाले सोडा, त्याला पण दीपूला पण काय क्रियांशमुळे काय जमेना नव्हतं म्हणून मी करून घेतलं लगेच, है ना गं.
नंतर ते पेंडिंग पडतो.
मग ते पेंडिंग तिनं दोन दोन तीन तीन दिवसाचं पेंडिंग करून टाकते मग.
काय
चला आम्ही जेवण घेतो. इथपर्यंत व्लॉग बघायला वेळ दिलात मित्रांनो, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि आता आम्ही भेटूया नेक्स्ट व्लॉगला, लवकरच भेटूया, लवकरच का दुसऱ्या दिवशीच भेटायचं आपल्याला.
भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये,
<laughs>
तोपर्यंत.
तोपर्यंत bye, take care, good night. Subscribe करायला विसरू नका.